हाय फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग आणि OJAS ACADEMYतर्फे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आनंदाचा दिवस आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप सारे वर्षभर कष्ट केलेले आहेत आणि तो दिवस म्हणजे नवोदयची आज परीक्षा आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी फार मेहनतीने वर्षभर आमच्या अकॅडमीमध्ये असलेल्या छोट्या छोट्या परीक्षांना सामोरे गेलेले आहेत आणि ह्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं मला एक फार असं आश्चर्य वाटतं की एवढ्या कमी वयामध्ये सुद्धा त्यांनी खूप सारी मेहनत घेतलेली आहे. ॲक्च्युली आम्ही तर त्यांच्यासाठी मेहनत घेतलेली आहे हा भाग वेगळा आहे, परंतु खरोखर आपल्या सादाला प्रतिसाद देणं हा भाग महत्त्वाचा असतो. त्यामुळे जेव्हाही विद्यार्थ्यांना बोलावलं तेव्हा ते आलेले आहेत, त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि अशा सर्व विद्यार्थ्यांना नवोदय विद्यालयाच्या त्यांच्या परीक्षेसाठी त्यांना शुभेच्छा देतो आहे आणि OJAS ACADEMYकडून आपल्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हो, परीक्षेला जात असताना कोणत्याही प्रकारे एक भीतीयुक्त वातावरणामध्ये किंवा घाबरून किंवा कोणत्याही प्रकारे दडपणामध्ये जायचं नाही, कारण दडपणामध्ये दिलेली परीक्षा ही परीक्षा नसते. त्यामुळे परीक्षेला हसत खेळत आनंदामध्ये जायचं आहे. तुम्हाला आजपर्यंत सर्व काही जमलेलं आहे, जमणार आहे. आजच्या परीक्षेमध्ये तिथेही जमणार आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही आजपर्यंत दिलेलं आहे, देणारही आहात आणि आजही लिहिणार आहात. त्यामुळे तुम्हाला नक्कीच यश येईल ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि हो, परीक्षेला जात असताना जेही काही महत्त्वपूर्ण साहित्य आहे ते सोबत ठेवायचं आहे आणि अर्धा तास अगोदर कृपया जाणे गरजेचं असतं. परीक्षेच्या वेळेवर बाहेर बसले असताना वेळेवर काहीही अभ्यास करायचा नाही. फ्री आणि रिलॅक्स राहा, आनंदी राहा आणि आतमध्ये प्रवेश करा. Thank you.